नमस्कार. 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन राजधानी दिल्लीमध्ये नुकतंच पार पडलं. या साहित्य संमेलनामध्ये मोठमोठ्या दिग्गज साहित्यिकांची मांदियाळी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाली आणि जी साहित्य यात्रा पुण्याहून दिल्लीला गेली होती, आता ती परतीच्या प्रवासाला लागलेली आहे. आपण सध्या मध्य प्रदेशच्या परिसरामध्ये आहोत आणि अवघ्या काही वेळामध्ये आपण महाराष्ट्र भूमीमध्ये जातोय. तितक्यात माझ्या हातात ही एक कादंबरी पडलेली आहे, तिचं नाव आहे इच्छामरण आणि सत्यकथा, सत्य घटनेवर आधारित असणारी ही कादंबरी आहे.
एक सत्यकथा.
इच्छामरण म्हटलं की आपल्याला तो कायदा डोळ्यासमोर येतो. इच्छामरणाचा कायदा तसा भारतामध्ये पारित झालेला नाहीये, मात्र भारतामधल्या काही काही जी राज्य आहेत त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या सोयीनं तो पारित करून घेण्याचा प्रयत्न झालेला आहे, काही ठिकाणी यशस्वी सुद्धा झालेला आहे. इच्छामरण या कादंबरीच्या लेखिका संगीता लोटे आपणासोबत आहेत. खरं तर सत्य घटनेवर आधारित ही कादंबरी आहे हे त्या स्वतःहून सांगतात. खूप सारे लेखक असतात, आपण पाहतो की कादंबऱ्या लिहितात, मात्र त्याला त्याला त्याची पुष्टी देण्यासारखं त्यांच्याकडे काही नसतं. खूप वेळा म्हणतात की ही कल्पनेतील कादंबरी आहे, मात्र सत्यामध्ये ज्या घटना स्वतःसोबत घडलेल्या आहेत त्या त्यांनी या ठिकाणी मांडल्या आहेत. अधिकच या इच्छामरण बद्दल आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल? खरं तर सत्य घटनेवर आधारित ही कादंबरी आहे. तुमच्या व्यथा वेदना ज्या आहेत त्या याच्यामध्ये आलेल्या आहेत. तुमच्या संपूर्ण कुटुंबाला जो भोगायला लागलेला भोग आहे तो यामध्ये आलेला आहे. खरं तर खूप सारी कुटुंब आहेत या अशा कारणांमुळे उद्ध्वस्त सुद्धा झालेले आपण पाहिलेले आहेत. तुमचा काय अनुभव आहे आणि कादंबरी म्हणून हे लोकांसमोर आणावंसं का तुम्हाला वाटलं?
खरं तर ही 2017ला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला असंच मला सगळ्या मीडियानं घेरलं होतं. त्या दिवशी नेमकी वटसावित्रीची पौर्णिमा होती आणि त्याच दिवशी माझ्या नवऱ्यानं मरण मागितलं होतं, इच्छा मरण. तर ते का मागितलं होतं ती तुम्हाला ही गोष्ट वाचल्यानंतर कळेलच. पण ही गोष्ट खरं तर अचाट अफाट प्रेमाची आहे. जरी नाव इच्छा मरण एक सत्यकथा असली, प्रत्येक माणसाला आयुष्यात अचाट अफाट प्रेम करणारं कुणीतरी हवं असतं. आणि हे पुस्तक त्या प्रेमावर बोलतं. ऍक्च्युली प्रचंड प्रेम करणारी नवरा बायको आहेत, जे एकमेकांशिवाय एक मिनिट एक क्षण सुद्धा जगू शकत नसतात. पण अशी वेळ येते की हॉस्पिटलच्या चुकीमुळं 3 ऑपरेशन करावे लागतात स्वतः डॉक्टर असताना माझ्या नवऱ्याला. आणि जवळजवळ 4 लाखाचा खर्च सांगितलेला असतो, पण 40 लाख रुपये 3 महिन्यात ते माझ्याकडनं घेतात. आणि माझा नवरा नॉन करप्टेड आणि मुळात तो प्रचंड <clears throat> त्याला देव मानत होते रत्नागिरी जिल्ह्यात. गरिबांचा डॉक्टर, ज्यानं आनंदीबाई जोशी पुरस्कार मिळवला होता, र the Karve पुरस्कार मिळवला होता आणि असे अनेक पुरस्कार मिळवून एक सन्मानित डॉक्टर होता. त्यालाच ह्या लोकशाही देशात इच्छामरण मागावं लागलं. तर फक्त ती माझीच गोष्ट नाही, तर पैशाअभावी <clears throat> कुठल्याही माणसाला इच्छामरण लागू नये आणि हे मला आत खूप धगधगत होतं माझ्या आतमध्ये. आणि म्हणून मी ही कादंबरी 1.5 महिन्यात लिहिल्या आणि ती मागच्या 3 महिन्यात प्रसिद्ध झाल्या. ही संजय सोनवणी सरांच्या अध्यक्षतेखाली ही कादंबरी प्रकाशित झाली. त्यांनी जेव्हा ही कादंबरी वाचली तेव्हा ते म्हणाले की जीवनातील <clears throat> म्हणजे अफाट अफाट प्रेमाची गोष्ट आहे. ते मला म्हणालेले की 4 दिवस एखादी गोष्ट मी 4 तासात वाचतो, पण त्यांना ती कादंबरी वाचायला 3 दिवस लागले होते. जे इतिहासकार आहेत, मोठे संशोधक आहेत, शिवाय त्यांची 125 जवळजवळ पुस्तकं आहेत आणि ते मोठे साहित्यिक आहेत. तर ते सुद्धा म्हणालेले की त्यांनी स्वतः सांगितलं की ही जीवनातील अतिउत्कृष्ट साहित्यकृतीमध्ये मोडते ही कादंबरी. तरी प्रत्येकानं वाचावी. ही फक्त माझीच गोष्ट आहे म्हणून नव्हे, तर प्रत्येकाच्या आयुष्यात असं अचाट अफाट प्रेम करणारं कुणीतरी असावं असं प्रत्येकालाच वाटतं. आणि ती प्रेमाभोवती, सगळ्या नात्यांभोवती बोलते ही कादंबरी. आणि कुठल्याही माणसाला पैशाअभावी इच्छामरण मागायला लागू नये असं मला मनापासून वाटतं. आणि ह्याची दखल खरोखर सगळ्या मीडियानं, समाजातल्या सगळ्या घटकानं, राजकीय नेत्यांनी घ्यावी. आणि अशी कुठल्याही एक <clears throat> ह्या गोष्टीमुळे माझं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालंय. मी आता जगत्या खरं माझं ह्या पुस्तकात तुम्हाला सगळं वाचायला मिळेल की मी का जगते ते.
खरं तर डॉक्टर फॅमिलीमधून तुम्ही येता आणि तुम्ही सांगत आहात की आर्थिक पद्धतीचं काय यातना तुम्हाला भोगायला लागल्या, मानसिक यातना पण त्या असणार आहेत. मात्र सध्याचं युग हे जागृतीचं युग आहे आणि याच्यामध्ये मेडिक्लेम सारख्या गोष्टी असतात, त्यावर तुम्ही क्लेम नाही केला का?
प्रचंड. ऍक्च्युली ना ॲग्रीम म्हणून एक गव्हर्नमेंटच्या ह्याच्यातच हे असतं, ती देतात. म्हणजे जेव्हा तुम्हाला आणीबाणीच्या काळात म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याला सरकारी किंवा एखाद्या डॉक्टरला ती मदत मिळते तातडीची. तसं मी 1.5 महिना सरकारला ही मदत मागत होती, पण ही मदत मिळाली नाही. आणि माझ्या नवऱ्याला मी चोरून लपवून ठेवलं होतं की आपल्याला मदत मिळाल्या सरकारकडनं, पण ही मदत मला मिळालेली नव्हती. मी एकटीनं धडपड करून 40 लाख रुपये गोळा केलेले. जेव्हा त्याला ही गोष्ट माहीत झाली की आमच्या कुटुंबावर प्रचंड अन्याय झालाय आणि हे सगळं, म्हणून त्यांनी इच्छामरण मागितलेलं.
सरकारच्या नाकर्तेपणामुळं माझ्या नवऱ्याला इच्छामरण मागावं लागलं.
खरं तर साहित्य क्षेत्रामध्ये तुम्ही आता पदार्पण करताय. इच्छामरण हे तर तुमची स्वतःचा स्वानुभव आहे, पण येत्या काळामध्ये दुसऱ्या काही गोष्टींना स्पर्श करून त्या निमित्ताने साहित्य निर्मिती करण्याचा काही मानस आहे?
हो, मी ह्याचा सेकंड भाग पण लिहिते, दुसरा भाग पण. जरी किती संकट आली, म्हणजे ही कादंबरी तुम्हाला प्रचंड पॉझिटिव्ह गोष्टी शिकवते, प्रचंड पॉझिटिव्ह, की आयुष्यात किती जरी संकट दुःख आली तर त्याच्याशी कसं लढायचं आणि पुढे पुढे जायचं. तर ह्याचा दुसरं, कारण हा पहिला भाग लिहिल्यानंतर प्रचंड लोकांना प्रचंड यातना झालेत. म्हणजे जेवढ्या मला मी यातना भोगलेत ना तेवढ्या माझ्या वाचकांनी भोगलेत. तर त्या पुढे काय असं प्रत्येकाला वाटतंय आणि म्हणून मी दुसरा भाग लिहिते.
तुमच्या यातना तुमच्या डोळ्यांमधून दिसून येत आहेत. खरं तर आता तुम्ही ही कादंबरी लिहिलेली आहे, साहित्याला दिलेली ही एक देणगी असणार आहे. येत्या 5 वर्षामध्ये तुमच्या या कादंबरीला तुम्ही कुठं पाहता? कशा पद्धतीनं जनजागृती लोकांमध्ये होईल?
मला ना खरं सांगू, ह्याच्यासाठी.